आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस आज समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ panvel, भारतीय जनता पार्टी, रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशन आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज 16 वे विनामूल्य आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार महाशिबिर उत्कृष्ट नियोजनात केले गेले. या महाशिबिरात सर्वसाधारण बालरोग, महिलांचे आजार, त्वचारोग, हृदयरोग, दंतरोग, हाडांचे रोग, ECG, मधुमेह, नाक कान घसा, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, क्षयरोग, कॅन्सर अशा विविध प्रकारच्या तसेच सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या तज्ज्ञांमार्फत करून सल्ला आणि औषधोपचार मोफत करण्यात आले. त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी व चष्मे वाटप तसेच दिव्यांगांना प्रमाणपत्र, अपंगांना तीन चाकी सायकल, कर्णबधिरांना श्रवणयंत्र वाटप करण्यात आले. त्याचबरोबरीने IVF उपचार तसेच अवयवदानाचे फॉर्म भरण्याची सुविधाही उपलब्ध करण्यात आली होती. महाशिबिर यशस्वी करण्यासाठी नामांकित वैद्यकीय संस्थांचे एकूण 300हून अधिक वैद्यकीय तज्ज्ञ व त्यांचे सहकारी तैनात होते.
माझं नाव अक्षता सप्पाळ आणि आज मी एका शिबिरला आली आहे. सो तिथे जस्ट ॲडव्हर्टायझिंग बघितली मी एका पेपरमध्ये आणि जस्ट तिथे आम्ही आलो आहे. आमचा छोटासा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांचं खूप चांगली सर्व्हिस आहे, जे बघून मला खूप आनंद होतो आहे. असंच की माझ्या मम्मीचं थोडा ॲक्सिडेंट झालेला, त्यांचं नाव सुचिता सकपाळ आहे, 2018मध्ये. सो ते कन्सल्टिंग करायला आम्ही इकडे आलो. डॉक्टरांनी सांगितलं होतं, म्हणजे 5 इयर्स जो आधी आम्ही प्रोस्थेटिक लेग बनवला होता, पण ते 5 इयर्स झाले. सो परत त्याला थोडा चेंज करण्यासाठी सो आम्ही इथे जयपूर फूटसाठी बघायला आलो आहे की कसं आहे तो एक्सपिरियन्स वगैरे आणि मम्मीच्या हेल्थसाठी की ते चांगलं असेल की नाही ते आपण आपण पुढे बघूच. पण मला तरी असं वाटतं की इकडे खूप सारे असे आले आहेत पेशंट्स, पण ते खूप चांगलंच असेल आणि आहेतच चांगलं.
गणेश गणपत कलाते. अच्छा. मी 22 वर्ष झाले या सेवेचा लाभ घेतो आहे. आज मला जवळजवळ या इथे येऊन 15 वर्ष झालेली आहे. मला 15 वर्ष या रामशेठ सामाजिक विकास मंडळातर्फे लाभ मिळतो आहे आणि असाही पुढं लाभ घेत राहील यांचा. आज आलो मी जयपूर फूड बदलीसाठी. माझा ॲक्सिडेंट झालेला होता. ॲक्सिडेंटमध्ये माझा पाय गेलेला आहे. म्हणजे रामशेठ सामाजिक विकास मंडळ यांच्याकडनं जशी ही मोहीम चालू केले, तितक्या वर्षापासून मी त्यांचा लाभ घेतो आहे.
मेरा नाम प्रज्ञा त्रिपाठी है. मैंने आज ब्लड डोनेट करने का इसलिए सोचा क्योंकि एक मेरा blood group unique blood group है और ये प्रोग्राम हमारे CKT college में ही हो रहा था, तो यहाँ के स्टूडेंट होने के नाते मुझे इस प्रोग्राम के बारे में पता था, तो मैंने अपना ब्लड डोनेट करना आज सही समझा.
मी संजय गणा पाटील, महावितरणमध्ये कार्यकारी अभियंता आहे.
panvel चे विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज जो महा आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे, त्यासाठी मी ब्लड डोनेशन करायला आलेलो आहे. मी नियमित ब्लड देत असतो, वर्षातून एकदा तरी. आपण समाजाला काहीतरी देणे लागत असतो आणि समाजाला बऱ्याच गोष्टी आपण द्यायला पाहिजे, कारण समाजाने आपल्याला भरपूर गोष्टी दिलेल्या असतात. आज जो मेडिकल कॅम्प आहे आणि मेडिकल कॅम्पद्वारे आपल्याला बऱ्याच गोष्टी, बऱ्याच गरिबांचं भलं करण्यासाठी किंवा वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आज त्यांनी सोय केलेली आहे. त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो आणि मला ब्लड डोनेशन करण्याची एक संधी दिली, समाजाला काहीतरी देण्याची संधी दिली.
मी डॉक्टर ज्योती जाधव, संचालिका अमृतवेल आयुर्वेद आणि पंचकर्मा सेंटर खारघर. आणि आज येथे या रक्तदान शिबिरामध्ये मी रक्तदान केलेलं आहे. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आज इथे भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये आपलंही काहीतरी फुल न फुलाची पाकळी राहावी म्हणून मी आज इथे रक्तदान करायला आलेली आहे. हे रक्त कोणा ना कोणा गरजू व्यक्तीच्या कामी यावं अशी आमची इच्छा असते. आज आम्ही इथे सेवा देण्यासाठी पण आलेलो आहे. भरपूर रुग्ण येथे येत असतात आणि आपले आपले जे आजार आहेत ते बरे करण्यासाठी ते सेवा घेत असतात. आज इथे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आणि त्या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर सहभागी होत असतात, त्यातलीच मी एक आहे. आणि त्यानिमित्ताने आज येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. तर तेथे आज छोटंसं आपलंही दान असावं म्हणून रक्तदान सर्वश्रेष्ठ दान यासाठी म्हणून मी येथे आलेली आहे.